ukadiche modak सगळ्यात आवडता विषय, गणपतीचा सुद्धा आणि आपला सुद्धा. चला तर मग ukadiche modak बनवूया. ukadiche modak बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे वेलची पूड, 1 चमचा खसखस, गूळ घेतलाय आणि हा खोबऱ्याचा चव घेतलाय. आता खोबऱ्याचा चव मी 2 वाटी घेतलाय आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणात गूळ घेतलेला आहे 1 वाटी. आता इथे कढईमध्ये 1 चमचा तूप घालतीये आणि त्या तुपामध्ये ही खसखस घालतीये. ही खसखस 1-2 मिनटं परतून घेऊया आणि यामध्ये लगेचच घालायचं आपल्याला खोबऱ्याचा चव. खसखस पटकन भाजली जाते, त्यामुळे खोबऱ्याचा चव त्यावरती लगेचच घालायचा आहे. आता हे खोबरं आणि खसखस 1 मिनिटभर छान परतून घेऊया. यामध्ये गूळ घालायचा आहे. हा गूळ तुम्ही किसून घेऊ शकता किंवा असं बारीक कापून घेऊ शकता. आता हे गूळ आणि खोबरं गूळ मेल्ट होईपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरच हे परतून घ्यायचं आहे आपण. आता गूळ व्यवस्थित मेल्ट झालाय, गॅस बंद करायचा आणि यामध्ये घालायची वेलची पावडर. ही वेलची पावडरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सारण थंड करून घेऊया. सारण थंड झालं की यामध्ये मी घालते dry fruits. Dry fruits optional आहे, नाही घातलं तरी चालणार आहे. हे ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी इथे 1 बाउल पूर्ण भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी आंबेमोहर तांदळाची पिठी वापरली आहे आणि ही अगदी बारीक पिठी आहे. आता उकड काढताना तांदळाच्या पिठासाठी जे पाणी वापरतो किंवा दूध आणि पाणी असं मिश्रण वापरतो, तर हे आपण समप्रमाणात वापरणार आहोत. इथं तुम्ही पूर्ण पाणीसुद्धा वापरू शकता, पण मी आज इथे अर्धं पाणी आणि अर्धं दूध वापरते. त्यासाठी इथे मी अर्धं भांडं, ते जे पिठाचं भांडं होतं त्याच भांड्यामध्ये मी अर्धं भांडं दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धं भांडं पाणी घातलेलं आहे. म्हणजे हे पूर्ण झालं एक भांडं. म्हणजे एक भांडं आपण पीठ घेतलं तर तेवढं एकच भांडं आपण दूध पाणी किंवा नुसतं पाणी वापरायचं आहे. आता हे दुधाचं जे मिश्रण आहे ते आपण या कढईमध्ये घालायचं आहे आणि याला एक छान उकळी काढून घ्यायची. उकड काढताना जर दूध वापरलं तर बराच वेळ modak मऊसूद राहतात. आता दुधाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा साजूक तूप आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घातलेला चमचा इथे स्किप झालाय, पण तुम्ही नक्की घाला मीठ. यामध्ये मीठ घातलं की पारीला चव अगदी छान येते. आता आपलं सगळं तांदळाचं पीठ आपण यामध्ये घालायचं आहे आणि पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पीठ जेव्हा मिक्स करत असतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. लो फ्लेमवरच हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे.
गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटांसाठी हे झाकण आपण यावर ठेवून घेणार आहोत. 15 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेतलेले आहे. पाहू शकता मस्त वाफ बसलेली आहे या पिठाला. अजूनही पीठ हे गरमच आहे. हे परातीत काढून घेऊया आणि स्मॅशरच्या मदतीने आपण हे थोडा एक 5 ते 10 मिनिटं याला छान स्मॅश करून घेऊया. हे असं केल्याने काय होतं, हात पण भाजत नाही आणि पीठ आपलं गरम असतानाच व्यवस्थित मळलं जातं. असा स्मॅशर जर नसेल तर तुम्ही तांब्याच्या साहाय्याने किंवा कुठल्याही फुलपात्र वगैरे अशा भांड्याच्या साहाय्याने तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. आता पिठातला गरम पाणा थोडा कमी झालेला आहे, हाताला सोसवेल इतकं गरम आहे हे पीठ. आता आपण लगेचच मळून घेऊया हे पीठ हातानेच. पीठ मळत असताना जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला पीठ खूपच ड्राय वाटतंय, की ह्याला पाणी कमी पडलंय, तर तुम्ही थोडासा गरम पाण्याचा हात लावून सुद्धा हे पीठ मळू शकता. आता मी जे हे प्रमाण सांगितलंय ना, यासाठी अजिबात मला पाण्याचा हात लावायची गरज नाही लागली. तेवढ्याच पाण्यामध्ये आणि तेवढ्याच उकडीमध्ये माझं हे पीठ व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. जवळजवळ 12 ते 15 मिनिटे हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतले. सगळ्यात आधी हाताला तूप लावून घ्यायचंय. छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याची ही अशी दाबून दाबून पारी बनवून घेते. पारी बनवत असताना मध्यभागी हलकं जाड ठेवायचंय आणि कडा मात्र अगदी पातळ बनवायच्यात. पारी जर का जाड राहिली तर मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित होत नाहीत, म्हणजे कळ्यांना शेप चांगला येत नाही. आता हे पहा, हे पहिलं बोट आहे ते असं मी वरती ठेवून घेतलंय आणि खाली अंगठा आणि मधल्या बोटाने या अशा कळ्या पाडून घेत आहोत. कळी ही पाडताना अशी खालपासून वरपर्यंत अगदी व्यवस्थित मोठ्या साईजची कळी पडली पाहिजे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण modak वळतो त्यावेळी या कळ्या अगदी छान दिसतात, अगदी सुबक modak हा तयार होतो. हे पहा, हे असं व्यवस्थित अगदी सोप्या पद्धतीने आपण या कळ्या तयार करून घेतल्या आहेत. पाहू शकता अगदी खालपासून वरपर्यंत व्यवस्थित या कळ्या तयार झाल्या आहेत. आता यामध्ये सारण भरायचं आहे आणि सारण भरलं की मग या कळ्या सगळ्या अशा एकाच साईडने झुकवत जायच्यात. एकाच साईडला या कळ्या वळवल्या की असा modak आपोआपच मिटत येतो. हे पहा, या पद्धतीने असा फिरवून फिरवून हा modak आपण छान मिटवून घ्यायचा आहे. सगळ्या पाकळ्या जवळ आल्या, सगळ्या कळ्या जवळ आल्या की मग याला अशी मधूनच चिमट मारायची. हा पहा, तयार झाला की नाही आपला modak. आता हा modak काही वेळेस काय होतं, खाली बसतो, तर त्याला असा हातावरती तसा गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे मग modak असा बसका वाटत नाही. असेच आता आपण सगळे modak तयार करून घेऊया.
याच पद्धतीने सेम पारी करायची आहे. आता पारी बनवत असताना खूपच आपला हात ड्राय पडत जातो, म्हणूनच सारखंच आपण तूप लावून घ्यायचं आहे हाताला, म्हणजे मग पारी आपल्या हाताला चिटकून तुटत नाही. पिठाला व्यवस्थित उकड बसली आहे की नाही, पीठ व्यवस्थित मळून झालं की नाही, हे सगळं आपल्याला पारी बनवतानाच कळतं. ज्यावेळी आपण पारी हातावरती बनवत असतो त्यावेळी ती फाटत नाही आहे यावरूनच आपल्याला कळतं की आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलं आहे किंवा त्याला उकड व्यवस्थित बसलेली आहे. हे पहा, गप्पा मारता मारता आपले हे मोदकही तयार झाले. आता माझ्या चाळणीमध्ये हे इतकेच 11 ते 12 मोदक बसतायत, तेवढेच मोदक मी सध्या बनवून घेतलेले आहेत. आता यावरती मी केशराच्या काड्या लावत आहे. केशराच्या काड्यांनी उकडल्यावर त्याला एक पिवळसर असा रंग येतो आणि तो खूप छान दिसतो, त्यामुळे या केशराच्या काड्या मी लावून घेतल्यात. इथे कढईमध्ये पाणी ठेवलं होतं आणि असा एक स्टँड ठेवला होता खाली, त्यावरती आता आपण ही चाळण ठेवून घेतली आहे आणि 10 ते 12 मिनिटांसाठी आपण हे मोदक व्यवस्थित वाफवून घेऊया.
यावेळी गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची.
12 मिनिटांनंतर मी झाकण काढत आहे. हे पहा, त्या केशरामुळे खूप छान कलर आलाय या मोदकाला. आणि असं थोडंसं हात लावून पाहायचंय हे मोदक व्यवस्थित झालेत का. हात लावून पाहिलं की पीठ जेव्हा आपल्या हाताला चिटकत नाही यावरूनच कळतं आपला मोदक व्यवस्थित शिजलेला आहे. आता मी हे साच्याने सुद्धा कसे मोदक बनवायचे ते दाखवणार आहे. हा असा माझ्याकडे मोदकाचा साचा आहे, त्याला हे असं पीठ लावतीये. पिठाचा गोळा जेव्हा आपण त्यामध्ये टाकतो आणि त्याला जेव्हा बोटाने दाबतो त्यावेळी पीठ आपल्या हाताला चिटकू शकतं, म्हणून आपल्या बोटाला व्यवस्थित तूप लावून घ्यायचंय. हे असं दाबून दाबून व्यवस्थित होल करून घ्यायचं त्यामध्ये आणि त्यामध्ये घालायचं हे असं सारण. सारण ह्याच्यामध्ये हे छोटं आहे त्यामुळे यामध्ये सारण खूप कमी बसतं. तुमच्याकडे मोठा साचा असेल तर तुम्ही मोठे मोदक बनवू शकता. सारण भरलं की बाजूला जे पीठ आलं होतं वरती त्यानेच आपण हे व्यवस्थित मोदक बंद करून घेतलाय. हा पहा किती छान मोदक तयार झालाय हा पण. कळ्यांचा मोदक करायला थोडा वेळ जातो आणि ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही हे असे साच्यामधले मोदक तयार करू शकता, तेही अगदी छान दिसतात. हे बघा, मी परत एक दाखवते तुम्हाला. या पद्धतीने हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं दाबून घ्यायचंय. हे पहा, याच पद्धतीने तुम्ही सुद्धा सगळे मोदक असेच बनवून घेऊ शकता. एकतर कळा पाडून बनवा किंवा या असे साच्याने बनवा. हे सारण बनवण्यापासून ते उकड काढेपर्यंत हे मोदक कसे बनवायचे ते व्यवस्थित यामध्ये सगळं सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी नवशिके सुद्धा न चुकता हे मोदक व्यवस्थित बनवू शकतील. खूप सोप्या पद्धतीने यामध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे तुम्हाला. नक्की बनवा. ukadiche modak करायला अजिबात अवघड नाही.
आता हे पहा, हे जे modak साच्याने जे केलेले modak आहेत त्याला सुद्धा आपण असं केसर लावून घेतलेलं आहे. केसर लावणं अगदी ऑप्शनल आहे बरं का, नसेल तर नाही लावलं तरी चालेल. आता हे सुद्धा आपण 10 ते 12 मिनिटे वाफवून घेऊयात. हे पहा, अगदी सुरेख दिसत आहेत हा हे सुद्धा modak. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.